DT news मराठीच्या या प्राईम टाइम बुलेटिनमध्ये आपलं सगळ्यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे. मी आहे विलास आडे. नांदेड जिल्ह्यामधील देवभूमी माहूरगड येथील परमानंद दत्त आश्रमचे प्रमुख परमपूज्य योगी श्यामबापू भारती महाराज यांनी येत्या 22 जानेवारी रोजी अयोध्या येथे प्रभू श्रीरामचंद्र यांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा होत आहे. त्या अनुषंगाने भाविक भक्तांनी आणि हिंदू बांधवांनी दिवाळीसारखा पर्व साजरा करावा असे आवाहन केले आहे. परमपूज्य श्याम बापू भारती महाराज हे सह्याद्रीच्या डोंगर उतारावर असलेल्या परमानंद दत्त आश्रमचे प्रमुख असून मागील कित्येक वर्षापासून त्यांनी सामाजिक आणि धार्मिक कार्यामध्ये स्वतःला झोकून दिलं आहे. या संपूर्ण मराठवाड्यामध्ये तसेच विदर्भामध्ये त्यांचा मोठा चाहता वर्ग आहे. 2024च्या लोकसभा निवडणुकीमध्ये ते हिंगोली लोकसभा मतदारसंघातील भारतीय जनता पार्टीचे संभाव्य असे उमेदवार राहणार आहेत. 22 जानेवारी रोजी अयोध्या नगरीमध्ये प्रभू श्रीरामचंद्र यांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा होत आहे.
जय श्रीराम. मी योगी श्याम भारती महाराज, परमानंद दत्ताश्रम माहूरगड इथून <clears throat> येत्या 22 जानेवारी 2024 प्रभू रामचंद्र यांच्या प्राणप्रतिष्ठे सोहळ्याच्या निमित्तानं सर्व संत महंत, भाविक भक्त, वारकरी संप्रदाय, सर्व संप्रदायाच्या लोकांना माझी नम्राची विनंती आहे की येत्या 22 जानेवारीला अयोध्येमध्ये जो कार्यक्रम होणार आहे प्रभू रामचंद्राच्या प्राणप्रतिष्ठेचा, त्या निमित्तानं सर्व भाविक भक्तांनी, साधू संत महंतांनी अयोध्येला जाण्याचा प्रयत्न करावा. जर तिथे जाणं होत नसेल तर कमीत कमी आपल्या आश्रमामध्ये, आपल्या घरामध्ये, आपल्या गावामध्ये, आपल्या तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये एक दीपावलीसारखं पर्व प्रत्येकाने साजरं करण्याचा प्रयत्न करावा. कारण मागच्या 400 ते 500 वर्षापासून संपूर्ण देशामध्ये ज्या हिंदू धर्माची अस्मिता असलेल्या प्रभू रामचंद्रांच्या मंदिराचा जीर्णोद्धार कधी झाला नाही. कारण आक्रमक लोकांनी प्रभू रामचंद्राच्या जन्मभूमीमध्ये जाऊन त्यांचं मंदिर नेस्तनाबूत केलं. त्या ठिकाणी आज हा लढा हिंदुत्वानी दिल्यामुळे आज देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रभाई मोदी यांच्या आशीर्वादाने किंवा त्यांच्या कर्तव्यनिष्ठ अशा कार्याने आज आपण सर्व हिंदू बांधवांना एक आनंदाचा पर्व सगळ्यांच्या जीवनामध्ये येतो आहे. प्रभू रामचंद्रांची प्राणप्रतिष्ठा त्या ठिकाणी होत आहे. म्हणून माझी नम्राची विनंती आहे की आपण या दिवशी 22 जानेवारीला प्रत्येकाने दीपोत्सव साजरा करावा. ठिकठिकाणी भजन, गायन, पूजन, कीर्तन, ज्या पद्धतीने प्रभू रामचंद्रांचा हा कार्यक्रम आपल्याला करता येईल तो मोठ्या प्रमाणात करावा, एवढीच माझी आग्रहाची विनंती आहे. जय श्रीराम.
बातम्याच्या अधिक अपडेटसाठी आमची लोकप्रिय वेबसाईट www.dtnewsindia.online वर आपण लॉग इन करू शकता. पुन्हा भेटूया नवीन बातमीपत्रामध्ये, तोपर्यंत नमस्कार आणि धन्यवाद. बघत रहा DT news Marathi.
हे आहे टीटीव्ही न्यूज नेटवर्क आणि आपण बघत आहात DT news Marathi.